You're watching Ahmednagar City Channel.
फिर्यादी नामे नवनाथ हरिश्चंद्र इसरवाडे, राहणार गदेवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar यांची एके ट्रेडिंग कंपनी नावाचे शेअर मार्केट गदेवाडी येथे पाच लाख रुपयांची फसवणूक झाल्याचे फिर्यादीत नमूद केल्याने फिर्यादी यांच्या दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे सतरा दोन हजार चोवीस भांदवी कलम चारशे वीस, चारशे नऊ, चारशे सहा, चौतीस प्रमाणे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर श्री सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग यांनी तपासाची चक्रे फिरून तपास पथक तयार करण्यात आले होते. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील साहेब यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील आरोपी नामे अशोक बाबूराव कदम, लक्ष्मण उर्फ बबलू दत्तात्रय मडके, दोघेही राहणार गदेवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar हे गदेवाडी तसेच बोदेगाव गावामध्ये गेल्यास नमूद गुन्ह्यातील आरोपी मिळून येतील अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने तपास पथक रवाना करण्यात आले होते. सदर ठिकाणी तपास पथकाने आरोपीची पाहणी केली असता नमूद गुन्ह्यातील आरोपीला पोलिसांची चाहूल लागल्याने सदरचे आरोपी पळून जात असताना शेवगाव पोलीस स्टेशन येथील तपास पथकाने सदर आरोपीला गदेवाडी आणि बोधेगाव येथून ताब्यात घेऊन नमूद गुन्ह्यात आरोपीला अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब ahmednagar, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे ahmednagar, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील साहेब उपविभागीय शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shri Digambar Bhadane, Amol Pawar, police head constable Parshuram Nakade, police constable Shyam Gunjal, police constable Babasaheb Dhaktode, police constable Santosh Wagh, police constable Sampat Khedkar, police constable Eknath Garkal, police constable Rahul Khedkar यांनी केले असून पुढील तपास अमोल पवार हे करत आहेत. प्रतिनिधी आयाज शेख, A T V news, Shevgaon.